जिल्ह्यात मिरज व जत विधानसभा मतदारसंघावर जनसुराज्याचा दावा युवा प्रदेशाध्यक्ष समित कदम यांची माहिती आगामी विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यातील जत व मिरज विधानसभेची भाजपकडं मागणी करणार असल्याचं जनसुराज्य शक्ती पक्षाचे युवा प्रदेश अध्यक्ष समित कदम यांनी पत्रकार परिषदेत सांगितले यावेळी भाजपचे इच्छुक उमेदवार प्राध्यापक मोहन वनखंडे उपस्थित होते मिर्जा शिवसेना शिंदे गट व पीपल्स रिपब्लिकन पार्टीसोबत आता जनसुराज्य या मित्रपक्षानेही मिराज विधानसभेच्या जागेवर दावा केला आहे समित कदम म्हणाले लोकसभा निवडणुकीत जनसुराज्य शक्ती पक्षाने भाजपला सहकार्य केलं आता पक्षाची ताकद असलेल्या सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील विधानसभेच्या जागांची भाजपकडे मागणी करणार आहे झालेला भाजप, भाजप उमेदवाराचा पराभव सर्व घटक पक्षांचीही जबाबदारी आहे लोकसभा निवडणुकीत काय चुकते याचं चिंतन सुरू असून विधानसभा निवडणुकीपूर्वी या गोष्टी दुरुस्त केल्या जातील असंही कदम यांनी सांगितले मिराज विधानसभेची जागा भाजपने दिल्यास जनसुराज्य शक्ती पक्षाचा उमेदवारही तयार असल्याचं कदम यांनी सांगितलंय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महापालिका क्षेत्रात कुपवाड येथील लिंगायत समाजाच्या महानुभाव मंडपासाठी अडीच कोटी व मिरजेतील रुईकर पाणंद रस्त्यावरील नवीन पुलासाठी दोन कोटी व मिरजेत मिरासाहेब दर्ग्यासाठी पन्नास लाख असा पाच कोटींचा निधी मंजूर केल्याचंही समीत कदम यांनी सांगितलं आहे भाजप नेते मोहन वनखंडे यांनी महापालिका क्षेत्रात आतापर्यंत आलेला निधी पाहता विकास दिसत नसल्याची टीका पालकमंत्री सुरेश खाडे यांच्यावर केली भाजप व जन स्वराज्य पक्षाकडून मिरजवीत मतदारसंघात विकासकामे करण्याचा प्रयत्न असल्याचे मोहन वनखंडे यांनी सांगितले रुईकर पाणंद येथील रस्त्यावर रखडलेल्या पुलासाठी निधी मिळवल्याबद्दल डॉक्टर पंकज मेहत्रेन नग, माजी नगरसेवक महादेव कुर्णे यांच्यासह स्थानिक नागरिकांनी समीर कदम यांचा सत्कार केला क्रमांक आठ हा जो पूल त्या ठिकाणी हा अतिशय धोकादायक झाला आणि परवाच्या पावसामध्ये तो गेला आणि शालेय विद्यार्थ्यांचं त्या ते ठिकाणी आंदोलन झालं ते जर आम्ही लक्ष आकर्षित करून त्या ठिकाणी आम्ही त्यांच्याकडनं हा निधी मागितला त्याचबरोबर अनुभव मंडपाचं आश्वासन त्या ठिकाणी तरुण भारत येथील लिंगायत समाजाच्या ज्या मेळाव्यामध्ये त्या ठिकाणी झालं त्याचं त्या ठिकाणी आम्ही अडीच कोटीचं निधी देऊन ते काम लवकरात लवकर प्रगतीपथावर नेण्याचा प्रयत्न करण्यासाठी तो निधी दिला त्याचबरोबर या ठिकाणी मिरज दर्ग्याचा ह्या वेळेला सहाशे पन्नासावं वर्ष आहे तर ह्याचा एक वेगळा आगळावेगळा एक चांगला जे कार्य करण्याच्या दृष्टिकोनातनं आम्ही त्या ठिकाणी पन्नास लाखाचा निधी त्या ठिकाणी तरतूद केलेला आहे लवकरच महापालिकेच्या अधिकाऱ्यांबरोबर आयुक्त उपायुक्त आयुक्त आदरणीय गुप्ता साहेब त्याचबरोबर उपायुक्त वैभवजी साबळेसाहेब या सगळ्यांशी बसून आम्ही ह्या निधीबाबतचं कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे आणि एक चांगलं काम कसं केलं जाईल ह्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करणार ठिकाणी जनसुराज्य शक्ती पक्ष हा एक घटक पक्ष आहे भाजपाचा त्यामुळं आम्ही लोकसभेला त्या ठिकाणी जाहीर केलं होतं की के आम्हाला कोणतीही जागा त्या ठिकाणी लोकसभेला नको आहे मात्र आमचा पक्ष आणि आमच्या पक्षाचे सर्वच कार्यकर्ते आमचे नेते त्या ठिकाणी मनापासनं ह्या भाज भारतीय जनता पार्टीच्या घटक जन पक्षांच्या जागा येण्यासाठी प्रयत्न करणार आहोत त्याच पद्धतीनं तुम्हाला सगळ्यांना दिसलं की धैर्यशील माने साहेब ज्या थी ठिकाणी खासदार झाले त्या ठिकाणी जनसुराज्य शक्ती पक्षाच्या प्राबल्य असणाऱ्या प्रभागातनं त्या ठिकाणी हे झाले लोकसभा मतदारसंघातनं आणि चांगलं मतदेखी घेऊन त्या ठिकाणी ते निवडून आले त्याचबरोबर आम्ही यावेळेला ज्या वेळेला जाहीर केलं तर की आम्हाला लोकसभेला काही जागा नकोत आम्हाला विधानसभेला द्या त्या दृष्टिकोनातून आम्ही आमच्या मागण्या केल्या की जत आधी लढवलेली जागा आहे आम्ही ती आणि मिरज विधानसभा या दोन जागा जिथं प्राबल्य आहेत त्या दोघांची आम्ही मागणी त्या ठिकाणी केलेली आहे आमच्या उमेदवार तयार आहे चाचपणी आम्ही आमच्या पक्षाची केलेली आहे आणि आमच्या उमेदवारांना आम्ही कामाला लागण्याचं काम ऑलरेडी त्या ठिकाणी कामात यायचं काय ज्या वेळेला निवडणुकी चालू होतील आचर्संता लागेल त्याच्या आधी आधीनंतर ह्या सगळ्या गोष्टींचं निर्णय वाप होईल त्यावेळेला आम्ही असू त्या सांगली मिरज आणि कोपाड शहर महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास खात्याकडून आम्हाला पाच कोटी निधी मिळालेला आहे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब विनयजी कोरे साहेब आणि समीरदादा कदम यांच्या पाठपुराव्यामुळं त्याबद्दल प्रथम आम्ही त्यांना मनापासून धन्यवाद देतो मिरजेतले दोन विषय आणि सांगलीमधला एक विषय असे खूप महत्त्वाचे विषय होते की ज्यामध्ये सांगलीमध्ये असणारा प्रभाग क्रमांक आठमध्ये राजेंद्र कुंभार यांच्या माध्यमातून समस्त लिंगायत समाजाची मागणी होती की महानुभव मंडप आपला असावा जिल्ह्याच्या ठिकाणी आणि त्याचा पाठपुरावा करून त्यासाठी अडीच कोटी रुपये निधी देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे मिरजमध्ये मी एक शिक्षक म्हणून सांगेन की ज्या वेळेला मिरजमध्ये रोईकर पानंदमधून जे मुलं येत आहेत त्या आपल्याच मीडियाच्या माध्यमातून आणि नॅशनल मीडिया मीडियाच्या माध्यमातून पाहायला मिळालं की पूल वाहून गेल्यानंतर शाळकरी मुलं दप्तराचं ओझं घेऊन अगदी जीव मुठीत घेऊन शाळेला येताना पाहत होतो असा तोच व्हिडिओ देवेंद्र फडणवीस साहेबांना दाखवल्यानंतर तात्काळ त्या रस्त्यावरचे पूल बांधण्यासाठी मिरजमधला रुईकर पानांमधल्या पुलासाठी दोन कोटी रुपये निधी मिळालेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं मिरजेजमध्ये असणाऱ्या सर्वांचं एक दैवत मिराज साथ दर्ग्यासाठी पन्नास लाख रुपयेचा निधी देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे अशा माध्यमातून पैसे कुणी आणल्यापेक्षा मिरज मतदारसंघामध्ये सांगली महापालिक क्षेत्रामध्ये आज आपण पाहतो वेगवेगळ्या शेजारची इचलगंजी पाहिली कोल्हापूर महा महापालिका पाहिली जवळच्या असणाऱ्या त्यामध्ये जो विकास दिसतोय तो आपल्यामध्ये एवढा निधी येऊनसुद्धा दिसत नाही तो आलेला विकासाचा निधी हा व्यवस्थितपणे खर्च करून जनतेच्या सुखसुविधा निर्माण करण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी आणि जनस्वराज्याचे सर्व कार्यकर्ते हे कामा लागलेलो ला हो आहोत निधी दिल्याबद्दल पुनश्च एकदा माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब अजितदादा यांचा मनापासून आभार